मंडळी, लोककला म्हटलं की kokan आलंच. आता लोककला म्हणजे काय, तर आपल्या जुन्या लोकांनी मनोरंजनासाठी तयार केलेली नाच आणि गाणी. आता त्याच्यात तमाशा आहे, दशावतार आहे, नमन आहे. अशीच एक भन्नाट आगळी वेगळी लोककला आहे काटखेळ. आता काटखेळचा सोपा अर्थ सांगायचं म्हणजे छोट्या काट्यांच्या सहाय्याने सादर केलेली लोककला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही नेमकी होते कुठे, तर ती होते आपल्या कोकणात, म्हणजेच दापोली तालुक्यातल्या खेरडी या गावात. श्री चंडिका देवी हिच्याशी या काटखेळाचा थेट संबंध आहे. हा, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ही नेमकी होते कधी, तर शिमग्याच्या काळात, म्हणजे आपला देव आपल्या भेटीला येतो तेव्हा. श्री चंडिका देवीची पालखी देवळातून निघून पुन्हा तिथे येईपर्यंत जिथे जिथे थांबेल तिथे तिथे काटखेळ सादर केला जातो. मंडळी, तुम्हाला एक थक्क करणारी गोष्ट सांगते. हा काटखेळ आपले सगळ्यांचे आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात सुद्धा खेळला जायचा. तेव्हा आपले मावळे सांकेतिक खुणा आणि सांकेतिक शब्द याच्या आधारे हा काटखेळ खेळत असत आणि त्यांच्याद्वारे एकमेकांना संदेश पोहोचवत. आणि अशीच एक गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे अठराशे ब्याऐंशीला जेव्हा एशियन गेम्स झाले तेव्हा दिल्लीत हा काटखेळ खेळला गेला होता आणि तेव्हा खुद्द इंदिरा गांधी उपस्थित होत्या. श्री चंडिका देवीचा काटखेळ हा अत्यंत मानाचा मानला जातो आणि जे हे लोककला सादर करतात त्यांना काटखेळी असं संबोधलं जातं. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या कोकणातल्या लोककलांमध्ये अधिकतर पुरुषच असतात. तसंच काटखेळामध्ये पुरुष असतात, पण गंमत म्हणजे काटखेळामध्ये फक्त लग्न झालेले पुरुषच काम करू शकतात. अशाच प्रकारे बारा ते चौदा जण असा ह्यांचा चमू असतो. हा काटखेळ जे लोक सादर करतात त्यांचा कॉस्ट्यूम फारच इंटरेस्टिंग असतो. कॉस्ट्यूम म्हणजे काय, लोककला सादर करताना जे कपडे अंगावर चढवले जातात ते. तर यांचा कॉस्ट्यूम म्हणजे काय असतो, तर हा अर्धनारी नटेश्वरी असा करावा लागतो. पण हो, जेव्हा हे कॉस्ट्यूम अंगावर चढवले जातात तेव्हा काही बंधनं स्ट्रिक्टली फॉलो करावी लागतात. म्हणजेच व्यसन करू नये, कसलीच हाव धरू नये, अपशब्द म्हणजेच शिव्या देऊ नये. तर या सगळ्यामुळेच या काटखेळींना देवासमान मान मिळतो. हा काटखेळ सादर करणाऱ्यांचे कपडे हे आपले नेहमीच्या वापरातले असतात. म्हणजेच काय, तर नऊवारी साडीच्या एकसारख्या घड्या घातल्या जातात आणि त्यावर सतत पाणी शिंपडलं जातं, जेणेकरून कापड मऊ राहावं. कापड एकदा मऊ राहिलं की मग त्याच्या मधोमध एक दोरी टाकली जाते आणि त्याचा घागरा तयार होतो. घागरा तयार झाला की काठपदराची साडी घेऊन त्याची पचांगी तयार केली जाते. पचांगी म्हणजे काय, तर ओढणीसारखा एक भाग. हे सगळे कॉस्ट्यूम तयार झाले की मग गावाचा पहिला मानकरी असतो तो अंगावर कपडे चढवतो आणि मग त्यानंतर बाकीचे कलाकार.
सगळ्यात आधी घागरा घातला जातो जो गुडघ्यापर्यंत असतो. त्यानंतर वरती अंगरखा, अंगरखा शक्यतो एकसारख्या कलरचा घेतला जातो. त्यानंतर दंडावर रुमाल बांधला जातो, डोक्यावर फेटा आणि मग पचांगी. पचांगी म्हणजे काय तर दोन्ही खांद्यांवरून तिरका असा कमरेपर्यंत येणारा भाग आणि तो पुढे ढोपरापर्यंत कंटिन्यू होतो. पचांगी साधारण गाठी गाठींची बांधलेली असते. असा हा सगळा त्यांचा कॉस्ट्युमचा प्रकार असतो. मंडळी, यामध्ये कोणकोणती वाद्य वापरली जातात तर छोट्या काट्या, झांज, पकवाज किंवा मृदुंग ही वाद्य वापरली जातात. आपल्या सगळ्याच लोककलांना जो पारंपरिक गाण्यांचा वारसा आहे तोच या लोककलेमध्ये सादर होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर प्रेक्षक आणि सादरकर्ते असं वेगवेगळं न राहता सगळे चंडिका देवीच्या भक्तिरसात न्हावून निघतात. तर अशी ही लोककला तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा आणि ही लोककला सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपलं कोकण सगळ्यांपर्यंत पोहोचेल. अशा या जिव्हाळ्यानं कला सादर करणाऱ्या कलाकारांना केझडकडून आणि सबंध कोकणवासियांकडून सलाम.